गांधीगिरी संपली, आता भगतसिंगगिरी सुरू. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडूंचा एल्गार. प्रहारचं आज राज्यभर चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग आणि ग्रामपंचायत कर्मचारी यांच्यासाठी बच्चू कडू आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या प्रहार संघटनेने आज राज्यभरात चक्काजाम आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मुख्य मागणीसाठी बच्चू कडूंनी विदर्भात पदयात्रा काढली होती. या यात्रेदरम्यानच आंदोलनाची दिशा ठरवण्यात आली. या सरकारला दिलेल्या आश्वासनांची आठवण करून देण्यासाठी रस्त्यावरची लढाई सुरू केली आहे. अमरावती जिल्ह्यातील परतवाडामध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलनास सुरुवात करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील परतवाडा येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शेतकरी कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जात असून परतवाडा अमरावती महामार्गावर मोठ्या संख्येने शेतकरी आणि प्रहार कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहेत. राज्यभरात आज प्रहार संघटनेने शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, ग्रामपंचायत कर्मचारी आणि अन्य घटकांच्या न्याय्य मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन पुकारले आहे. परतवाडा येथे टायर जाळून रास्ता रोको करण्यात आला आहे.
तेच म्हटलं होतं, समिती नेमा, पण तारीख पण सांगितली पाहिजे ना. मेंढपाळाचे प्रश्न तसे आहे, मच्छीमारांचे आहे, शेतमजुरांचे आहे, दिव्यांगाचे प्रश्न बाकी आहे, भेसळयुक्त दुधाच्या संदर्भात कायदा करणार होते, त्याचं आश्वासन दिलं, पण काही झालेलं नाही. जेथपर्यंत ठोस कारवाई होत नाही सगळ्या मुद्द्यावर तोपर्यंत आंदोलन माघार नाही. आता गांधीगिरी संपली, भगतसिंगगिरी सुरू झाली. कधीसुद्धा तुम्ही जशी तारीख सांगत नाही कर्जमाफीची, तसंही आम्ही तारीख सांगणार नाही, मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही. भगतसिंगगिरी आता सुरुवात झालेली आहे. सरकारनं शेतकऱ्याचा, मजुरांचा अंत पाहू नये. प्रचंड सर्वपक्षीय, सर्व जातीचे, धर्माचे लोक या आंदोलनात सहभागी होत आहे. याचा इशारा आम्ही पाहतोय. 2 घंट्या चक्काजाम करून सरकारला हा इशारा देत आहोत.
सरकारने जर आजचा आंदोलनाचा हे घेऊन तुम्हाला बैठकीला बोलवलं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
मंत्रालयात घुसू ना, सरळ मंत्रालयात.
तुम्ही इथे ज्वारी घेऊन बसलेले आहेत काय?
हे ज्वारी 1500 रुपयात विकावं लागली, 3300 रुपये हमी भाव आहे. चांगली ज्वारी आहे, पोर्टल बंद आहे, हमी भावानं खरेदी करत नाही. आणि दुसऱ्या इकडे आम्ही म्हणतोय का, आमचे मुख्यमंत्री म्हणत होते पीक चांगलं झालं तर कर्जमाफीची काय गरज आहे. अरे पीक चांगलं होतेच मुख्यमंत्री महोदय, पण ह्या ज्वारीला 1500 रुपये भाव, फक्त 1500, 3300 रुपयाची ज्वारी माझ्या शेतकऱ्याला 1500 अर्ध्या किमतीत विकावं लागत असेल तो जगन कसा? जाती धर्मानं निवडून येऊ शकता तुम्ही, पण शेतकऱ्याचं समाधान कसं करू शकणार? 3300 रुपयात सोयाबीन विकावं लागली, तुम्ही भाव देत नाही म्हणून स्वामीनाथन काय म्हणायचे, उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्त्वाचं आहे आणि उत्पादन होऊन चालणार नाही, उत्पन्न वाढवावं लागन. मुख्यमंत्री महोदय, आणि म्हणून तुम्ही वाट पाहू नका का यावर्षी चांगला हंगाम आहे आणि चांगलं पीक येईल, पण भाव कोण देणार आहे? भाव नाही म्हणून कर्जमाफीचा विषय येतं, लुटलं म्हणून कर्जमाफी येत आहे. आणि तुम्ही बोलले होते सातबारा कोरा कोरा कोरा, विसर पडू देऊ नका, शेतकऱ्याला फसवू नका, शेतमजुराला फसवू नका. तो शेतकरी तुम्हालाही होट मारणारा आहे, हे विसरू नका.
Bureau report, SBN Marathi.